तुमसर बसस्थानकात लालपरीचा सत्याहत्तरावा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. तुमसर बसस्थानक येथे महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या लालपरी अर्थात एस टी बसच्या सत्याहत्तराव्या वर्धापन दिन सोहळ्याचे भव्य आयोजन दिनांक एक जून रोजी दुपारी बारा वाजता दरम्यान करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान आगार प्रमुख कन्हैया भोगे यांनी भूषविले, तर प्रमुख अतिथी आणि वक्ते म्हणून प्राचार्य राहुल डोंगरे यांची उपस्थिती लाभली. कार्यक्रमात बोलताना प्राचार्य राहुल डोंगरे यांनी लालपरीच्या सामाजिक योगदानावर प्रकाश टाकला. त्यांनी सांगितले की लालपरी ही फक्त लोखंडी बस नसून ग्रामीण भारताच्या स्वप्नांची वाहक आहे. तिचे डोळे म्हणजे चालक आणि वाहक हेच खरे तिचे जिवंत हृदय आणि आत्मा आहेत. पावसात, वादळात, उन्हात आणि धुक्यातही आपली सेवा प्र प्रामाणिकपणे बजावणारे हे दोघेच लालपरीचे खरे शिल्पकार आहेत. ते पुढे म्हणाले की डिजिटल युगात कितीही प्रगती झाली तरी लालपरीचे माणसाशी असलेले नाते अजूनही अबाधित आहे. वेळेवर धावणारी, सर्वांनाच सामावून घेणारी ही बस म्हणजे आपल्या जीवनाची चिरसाथी आहे. प्रवाशांना आवाहन करत त्यांनी सांगितले की शांत, सुरक्षित आणि विश्वासार्ह प्रवासासाठी लालपरी हा सर्व सर्वोत्तम पर्याय आहे. याप्रसंगी बसस्थानक आणि परिसर लालपरीच्या रंगात सजविण्यात आला होता. आकर्षक फुलांची सजावट, सुंदर रांगोळी आणि देखणी रोषणाईने वातावरण प्रसन्न झाले होते. वर्धापन दिनानिमित्त खास केक कापण्यात आला. प्रवाशांना गुलाबपुष्प आणि मिठाई देऊन सन्मानपूर्वक स्वागत करण्यात आले. यावेळी कटरे विभागीय अभियंता, आकाश बागडकर कार्यशाळा अधीक्षक, प्रमोद बारई लेखापाल, सागर मलघाटे वाहतूक निरीक्षक, कपिल लांबट, ओमकार गौतम, कन्हैया रहांगडाले, संजय वानखेडे, निशिकांत मोटघरे, मनोज मोटघरे, रामप्रसाद पटले, रविता आडे, सविता पचारे, सोनाली फुले, गायत्री कावडे, पल्लवी जुनघरे, सीमा मेश्राम, पंचशिला उके यांची उपस्थिती होती. तर कार्यक्रमाचे संचालन गजानन मोटघरे यांनी प्रभावीपणे केले, तर आभार प्रदर्शन सहाय्यक वाहतूक अधीक्षक रचना मस्करे यांनी मानले.